आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
त्यांच्यासोबत जाणून घेणार आहोत या मंदिराबाबतची अ, आख्यायिका. काय सांगाल अ, जमादार साहेब, या मंदिराची आख्यायिका कशी आहे?
या मंदिराची स्थापना शके अठराशे बासष्टमध्ये अ, अक्कलकोट निवासी श्री गजानन महाराज, त्याच्यानंतर बुलढाण्याचे मौनी महाराज आणि अ, परमपूज्य बद्रीनाथ महाराज या सर्वांच्या हस्ते झालेली आहे. या मंदिराचं निर्माण जे आहे आमचे आजोबा श्रीमंत विठ्ठलराव जमादार यांनी केलं आणि हे मंदिर वैशिष्ट्यपूर्ण आहे. वैशिष्ट्यपूर्ण म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात काय पूर्ण भारतात असं मंदिर नसेल. इथं पूर्ण शिवपरिवार.
कार्तिक स्वामीचं मंदिर हे जुनं पुराणं जरी असलं तरी पण एकोणीसशे अठ्ठेचाळीस सालाच्या अगोदरपासून इथे मूर्तिजापूरचे प्रथम नगराध्यक्ष विठ्ठलराव जमादार यांच्या ते नैपुत्रिक होते. त्यांना फक्त मुलीच होत्या, मुलं नव्हते. त्यांनी खूप उपवास केलेत, व्रत वैकल्य केलेत, पण त्यांना मुलगा होत नसता वारसदार म्हणून पाहिजे होता. म्हणून त्यांनी ह्या मंदिरामध्ये कुणीतरी यावं, कुणीतरी संत महात्मा दर्शन घ्यावं असे ते विचारत होते. ते विचारत असताना मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावर एक संन्यासी संन्यासी गृहस्थ रेल्वेच्या बेंचवर बसला त्यांना दिसला. त्यांनी आग्रह करून नमस्कार करून त्यांना घरी बोलवलं. ते यायला तयार नव्हते, तरी पण त्यांना बंडी बोलवून, तेव्हा बंडी होती, ती बंडी करून त्यांना घरी आणलं. त्यांची गादी त्यांच्या घरात बसवलेली आजही पाहायला मिळते. इथून जवळ दहा मिनिटाच्या अंतरावर त्यांचं घर आहे. त्या गादीवर ते जवळजवळ एक ते दोन महिनेपर्यंत त्यांच्या सेवेत होते. सेवेत झाल्यानंतर त्यांनी फक्त एवढंच विचारलं की विठ्ठल, तुला काय पाहिजे? त्यांनी सांगितलं की मला काहीच नको आहे बाई, आई धनधान्य संपन्न मी आहे, भरपूर शेती माझ्याकडे आहे, पण माझ्या इस्टेटीला वारसदार म्हणून मला पुत्र हवा आहे.
आपल्याला वरच्या बाजूला मार्कंडेश्वरचं मंदिर आहे. तिथं महादेव आणि महादेवचा महादेवांच्या पिंडीला आलिंगन देताना बाल मार्कंडे ऋषी आहेत. त्यानंतर बाजूला यमराज आहे आणि या मंदिराच्या खालच्या भागात तळघरात अ, कार्तिकेय स्वामींचं मंदिर आहे. कार्तिकेय स्वामींची ही अत्यंत सुरेख अशी मूर्ती आहे आणि षडमुखी मूर्ती आहे, संगमरवरची मूर्ती आहे. तळघरात बारा महिने पाणी साचलेलं असते आणि जे कार्तिक पौर्णिमा असते आणि कृतिका नक्षत्र असते त्यावेळेस हे दर्शनासाठी आम्ही अ, उपलब्ध करून देतो. लोकांच्या पाणी काढावं लागते आणि त्यानंतर आम्ही दर्शनासाठी उपलब्ध करून देतो.
तरी मी लवकरच तुला पुत्र होईल. आणि त्या दर्शनाने, त्यांच्या आशीर्वादाने झालेले चिरंजीव म्हणजेच विठ्ठल जमादाराचे मोठे चिरंजीव, त्यांचं नाव आता लक्षात आता नाही आहे, पण मी सांगतो तुम्हाला थोड्या वेळाने. हे समोर बसलेले आहेत यांचे वडील विजय कुमार, हा विजय कुमार त्यांचं नाव, हे समोर बसलेले आहेत, पावती फाडून आले आहेत. यांचे वडील ते विठ्ठलराव ते चिरंजीव, ते प्रासादिक चिरंजीव जे आहेत त्यांचे, आणि ते बाबा जे प्रसन्न झाले होते, ज्या बाबाच्या प्रसादाने त्यांना हे चिरंजीव झाले होते विठ्ठलरावांना, ते मंदिर आपल्या मागच्या बाजूला आहे, बद्री बाबा म्हणून प्रसिद्ध आहे ते. एकोणीसशे पंचावन्न एकोणीसशे बावन्न चौदा नोव्हेंबर एकोणीसशे बावन्नला त्यांचा देहांत झाला. त्या दिवशी त्यांच्या खाली लिहिलेलं आहे ते बाबा ते आहेत. त्या बाबांच्या ठिकाणी या ठिकाणी मागच्या बाजूला
या अ, मंदिर वर्षातून एकच वेळा उघडले जाते अशी ख्याती आहे.
हा हा
नेमकं याच्या मागचं अ, काय किंवा काय?
कार्तिक स्वामींनी त्यांच्या वडील भाव वडील भावाचं लग्न ठरलं होतं. हे वडील होते, पण ते वडील भाव लग्न आधी व्हायला पाहिजे, पण लहान भावाला पसंती पहिले मिळाली. असं का झालं म्हणून त्याच्या आईने सांगितलं
आपल्या सांगण्यानुसार अ, हे हेमाडपंथी मंदिर आहे, अत्यंत अ, जुनं मंदिर आहे. अठराशे कालीन मधलं हे मंदिर असताना सुद्धा या मंदिराला अद्यापपर्यंत तीर्थक्षेत्राचा अ, दर्जा किंवा काही अ,
अ, नाही, तसं आहे आतापर्यंत जे आहे तो तीर्थक्षेत्राचा दर्जा नाही, पण परंतु लोकमान्य मान्यतेनुसार अ, हे मंदिर जे आहे पूर्ण महाराष्ट्रात आपलं एक वैशिष्ट्यपूर्ण मंदिर आहे आणि अ, त्यासाठी जे स्थानिक लोक आहेत आणि राजकीय पातळीवर ते आम्ही प्रयत्न करून राहिलो तीर्थक्षेत्राचा दर्जा भेटण्यासाठी आणि मला आशा आहे होईल.
अ, यापूर्वी आपण काही पाठपुरावा ते शासन शासन दरबारी केलाय का? मंदिराला तीर्थक्षेत्र दर्जा मिळावा जेणेकरून मंदिराचा आणखीन मोठ्या प्रमाणात उद्धार होईल आणि या मंदिराची ख्याती जी आहे ती महाराष्ट्रातच नव्हे तर अख्ख्या अ, जगाच्या पाठीवर उमटेल.
अ, आम्ही या अगोदर पाठपुरावा केला आहे, परंतु ते अद्यापपर्यंत झालेलं नाही, परंतु होईल ही खात्री आहे.
की बेटा म्हणे जो विद्येने हुशार आहे त्यालाच मी मुलगी देईल असं त्यांनी सांगितलं मुलीवाल्यांनी. म्हणून त्यांनी सांगितलं की विद्येमध्ये परीक्षेत कोण पास होईल, म्हणून त्यांनी कार्तिक स्वामीचे मोठे भाऊ गजानन आणि कार्तिक स्वामी या दोघांनाही पृथ्वी प्रदक्षिणा कोण पहिले करून येईल आणि मला भेटेल असं सांगितलं. ते गोल प्रदक्षिणा मारायला निघाले तर गणपतीचं वाहन उंदीर आणि कार्तिक स्वामीचं मंदिर वाहन हंस, त्या हंसावर बसून दोघेही चक्र मारायला पृथ्वी प्रदक्षिणा. गणपतीच्या पृथ्वी प्रदक्षिणा मारून येणार होते. अगोदर कार्तिक स्वामी पूर्ण त्याच्या मोरावर बसून पूर्ण करून आले. परत आल्यानंतर हात लावायच्या आधीच थोडं जवळ फिरून आल्यानंतर कार्तिक स्वामी गणपती उठले आणि स्वतः विष्णूच्या बोटीच्या तीन प्रदक्षिणा मारल्या. आणि त्याने सांगितलं की मी ज्ञानाचा संपूर्णपणे मी आहे, मी चौदा विद्या चौसष्ट कला माझ्यापाशी आहेत गणपतीपाशी, म्हणून मी विद्येनी पास आहे, तर मी पृथ्वीला प्रदक्षिणा तीन वेळ केलेली आहे. म्हणून त्यांनी सांगितलं की ज्यांची जे माझी परीक्षा घेणार आहेत.